Uddhav Thackeray परतीचा प्रवास आपला चालू झालाय. महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात आता चाबूक आहे तुमच्यासाठी, कारण पालखी आहे हिंदू हृदय सम्राटांची, एकनाथ शिंदेच्या पाठीमाग आहे. माझ्या आईचं नाव कलावती. कलावतीच्या रक्तात शपथ सांगतो, टीव्हीवर साहेबाला होईल तर डोळ्यात पाणी येतं. माणूस राबतंय किती, आबंत किती, निर्णय किती, किती काय, असा माणूस, असा मुख्यमंत्री. साहेब अनेक मुख्यमंत्री झाले, आषाढी एकादशीला आल्या, पूजा केल्या, अनेक मुख्यमंत्री आले, कार्तिक एकादशीला पूजा केल्या, पण माझ्या वारकऱ्याचं कुणी काय बघितलं नाही गेली 40 वर्षात. पण एकनाथ शिंदे साहेब एकाच आषाढी एकादशीला आलं आणि माझ्या वारकऱ्याला तिथं विम्याचं कवच दिलं. काल 9 माणसं जुनूनीला मिली माझी ऍक्सिडेंटमध्ये, त्यांना विम्याचं कवच धडाधड मामलेदारनं करून दिलं. वारकऱ्याची सेवा केलेला पांडुरंगाचा खरा भक्त एकनाथ शिंदे साहेब, काय सुद्धा होणार नाही. चिठ्ठी आली, समारोप करा, समारोप करतो. जाताना एवढंच सांगतो, पंढरपूरचा आहे माझ्या मतदारसंघात 75,000 मतं पंढरपूर तालुक्यातले, त्यामुळे जरा पांडुरंगाचं बोलू द्या मला एक दोनच मिनिट. आषाढी एकादशी आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, साहेबांनी बघितले, सगळ्यांनी. आळंदीनं अशी आळंदीनं पालखी निघते, ज्ञानोबा पालखीचे तिथनं जय जय करत निघते, गजर करत निघते, पुण्यात येते, पुण्यातनं घाटात असे सासवडला, ते सासवडनं फलटण, फलटणनं माळशेज वाखरी करत असं करत पंढरपूरला जाते. घोटाळा ही तिथं होते. पालखी ज्यावेळी निघत असते त्यावेळी पालखी पादुका पालखीत असते, त्या पालखीच्या पुढे घोडा असतो, पांढरं शुभ्र असतात, चका जरा लांबतं बिमतं असं उंच जरा घोडा असतो. त्या घोड्याला सजवलेलं असतं, मडवलेलं असतं, रंगवलेलं असतं, दागिना असत्यात. आणि वाटणं ज्यावेळी पादुकाचं दर्शन घ्यायला माय माऊली आया बहिणी येत्या, त्या पहिल्यांदा त्या घोड्याच्या पायावर पाणी घालत्या, त्या घोड्याला टिळा लावत्या, त्या घोड्याला ओवळत्या, त्या मग मागं जात्या, त्या पदर हातात धरत्या, त्या पादुकाचं दर्शन घेत्या, त्या घराकडे जात्या. प्रवास झाला का घोडं जी परत वेळापूरच्या पुढं गेल्यावर म्हणलं आयला, म्हणलं काय ह्या पालखीत काय ज्ञानेश्वर आहे, पादुकात बिदुकात हे देव मी आहे, माझ्या पायावर पाणी घाल, मला टिळा लावते, मला ओवळते, हे वज घेऊन हिंडते ती म्हणलं पादुकाचं. झालं. आषाढी एका दिवशी होती, गोपाळकाला होतोय, परतीचा प्रवास चालू होतो, आळंदीला निघायचा जाता.
पालखी टाकते ती मोठ्या का रथात, आणि एक पोरग तरण बांध येतं, बांधल्याला घोडा असतो, घोड्याचा कान असा धरतं, दरा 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 वडत आणतं, टांग्याला झोप सगळं दागिने काढून घेत. टांग्याला झोपलं का त्याला काय टांगा महिनाभर सुस्तावलेला असं हाणत नाही. साप चपाटा दिला का पुढचं पाय वरतो हा करतंय, दुसरा दिला का मागं वरडतंय. उद्धव ठाकरे परतीचा प्रवास आपला चालू झालाय महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात. आता चाबूक आहे तुमच्यासाठी, कारण पालखी आहे हिंदू हृदय सम्राटांची, ते एकनाथ शिंदेच्या पाठीमागं आहे. पूजा करणार आहे जनता, ते एकनाथ शिंदे साहेबांची करणार आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.